पीक विमा नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांचे संग्रामपूर तहसील समोर उपोषण सुरू. शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाई न मिळाल्याने शेतकरी नेते प्रकाश भिसे यांच्या नेतृत्वाखाली बुलढाण्यातील संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर आठ डिसेंबरपासून शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात प्रत्यक्षात पीक नुकसान व लाभासाठी पात्र असतानाही पीक विमा नुकसान भरपाईचा लाभ न मिळाल्याने वंचित शेतकऱ्यांनी संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात सततचा पाऊस व इतर नैसर्गिक कारणामुळे सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नुकसानीची तीव्रता जास्त असल्याने असंख्य शेतकऱ्यांनी पीक विमा नुकसान भरपाईसाठी कंपनीकडे विहित मुदतीत रितसर क्लेम्स सादर केले. पण यानंतर काही मोजक्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचा अपुरा लाभ देण्यात आला. असंख्य पात्र शेतकरी लाभापासून वंचित आहेत. वस्तुस्थिती जाणून नुकसान भरपाई द्या या मागणीसाठी शेतकरी अनेक दिवसांपासून सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत. पण हाक पुकार घ्यायला कोणीच तयार नसल्याने अखेर या शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयासमोर दोन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. शासन प्रशासनाने उपोषणाची दखल घ्यावी अशी मागणी हे शेतकरी करत आहेत. या आंदोलनात शेतकरी नेते प्रकाश भिसे, विजय ठाकरे, हमीदभाई पाशा यांच्यासह संग्रामपूर जळगाव तालुक्यातील बहुसंख्येने शेतकरी सहभागी झाले आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असा इशारा यावेळी प्रकाश भिसे यांनी दिला आहे. दयाळसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
आज उपोषणाचा आपला दिवस दुसरा दिवस आहे, काय सांगाल?
दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील प्रलंबित वि- पीक विम्यासंदर्भात आम्ही दिनांक आठ तारखेपासून आमरण उपोषण सुरू केले, परंतु तब्बल कालचा दिवस पूर्णपणे अ, प्रशासनाने अ, काहीच कारवाई केली नाही. परंतु आज अ, कृषी अधिकारी या ठिकाणी आले होते, परंतु त्यांची चर्चा हे निष्फळ ठरलेली आहे. आम्हाला जे अपेक्षित होतं ते आ- आज या ठिकाणी घडलं नाही. आम्हाला पूर्णपणे माहिती हवी होती की प्रलंबित दोन हजार चोवीसचा पीक विमा आतापर्यंत का थांबला आणि किती शेतकऱ्यांना मिळाला आणि किती रकमेत मिळाला, अशी पूर्णपणे त्यांना माहिती दिलेली नाही. आणि परवा दिवशी अ, आठ वाज आठ वाजेपासून क्लेम कॅल्क्युलेट होणे सुरू झाले होते. काही शेतकऱ्यांना रक्कम फार कमी आलेली होती, नुकसान टक्केवारी जास्त, क्षेत्रफळही जास्त, परंतु नुकसान अ, हे फार अ, जास्त दाखवण्यात आलं आणि रक्कमही फार कमी दाखवण्यात आली. हा अन्याय शेतकऱ्यांवर अ, संग्रामपूर तालुक्यातील का होतोय हा आमचा प्रश्न आहे. ज- बुलढाणा जिल्ह्याच्या तालुक अ, बुलढाणा जिल्ह्याच्या तुलनेत प्रत्येक तालुक्याच्या तुलनेत संग्रामपूर तालुक्यात का विमा कमी दिला हा आमचा सवाल आहे.
त्यापर्यंत कोणी अधिकारी भेटायला आले?
तालुका कृषी अधिकारी आले, त्यांनी चर्चा केली, परंतु ती चर्चा निष्फळ अ, ठरलेली आहे.
तुमचा पुढचं पाऊल काय असणार आहे?
जोपर्यंत जिल्हा प्रतिनिधी अ, जिल्हा कृषी अधीक्षक या ठिकाणी येत नाही आणि आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.